Exide battery घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साईड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता: डायमंड बॅटरी, श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, Vita. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क सत्याहत्तर पाच शून्य शून्य अठ्ठावन्न शून्य शून्य पाच व चौऱ्याण्णव दोनशे चोवीस दहा एकशे बहात्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita शहर हे दोन महामार्गावर वसलेले व प्रगतीच्या दिशेने वेगाने प्रवास करीत असलेले शहर म्हणून पुढे येत आहे. पण आता Vita शहराची वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ढासळलेली दिसत आहे. ट्रॅफिक पोलीस काय करतात हाच खरा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक तर नेहमी जाम झालेला असतो. सिग्नल बंद आहेत. चौकातून चारही दिशांना चारचाकी गाड्या कशाही उभ्या असतात. त्यांच्यावर कारवाई करण्याचे धाडस पोलिसांच्यात दिसत नाही. ट्रिपल सीट दुचाकीस्वार प्रचंड वेगाने जात असतात, त्यांनाही थांबवण्याचे धाडस ट्रॅफिक पोलिसांच्यात दिसत नाही. मायणी रोडवरील खाद्यपदार्थांच्या गाड्यांसमोर प्रचंड गर्दी असते, तिकडेही ट्रॅफिक पोलीस जाणून बुजून दुर्लक्ष करताना दिसतात. लक्झरी बसेस तर रस्त्यावरच उभ्या असतात, तिकडेही ट्रॅफिक पोलिसांनी कायमचे दुर्लक्ष केले आहे. शहरात रस्ते मोठे आहेत, पण फक्त पोलिसांमुळेच शहरात ट्रॅफिकची समस्या जाणवत आहे. पोलिसांची कसलीच भीती वाहनधारकांना राहिली नाही, कारण पोलीस काहीच करीत नाहीत असा समज वाहनधारकांचा झाला आहे. एवढेच काय तर पोलीस स्टेशनच्या गेटसमोरच अनेक जण बिनधास्तपणे गाड्या उभ्या करून विट्याचे बकाल स्वरूप पुढे आणत आहेत, पण पोलीस मात्र शांत आहेत. ठराविक गाड्या मात्र हक्काने अडवल्या जात असल्याची मोठी चर्चा शहरात होत आहे. सराफपेठ, चौंडेश्वरी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा कायम जाम असतो. प्रचंड त्रासलेले वाहनधारक पोलिसांवर नाराज आहेत. पोलीस निरीक्षक संतोष डोके विट्यात असताना वाहतुकीला वेगळी शिस्त होती, पण आता मात्र रस्त्याच्या कडेला बेकायदा गाड्या उभारले जात आहेत. मटक्यांच्या गाड्याकडे पाहतच कॉलेज तरुण तरुणी कॉलेजला जात आहेत. आमदार सुहासभैया बाबर यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेऊनही जर वाहतूक व्यवस्था ठीक होत नसेल तर मात्र स्वर्गीय अनिल भाऊंच्या स्टाईलने आमदार सुहासभैयांना काम करावे लागणार आहे. आमदार सुहासभैया, आता तुम्हीच लक्ष घालून वाहतूक व्यवस्था सरळ करा, अशी चर्चाही शहरात होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.